नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, आता काल परवा आपण एक कामिनीबद्दल थोडीशी माहिती घेतली होती आणि त्याच प्लॉटवर आपण आता आज पुन्हा एकदा आहे. आणि आता बघू शकतो आपण की आपलं हे जे कामिनीचं रोप आहे, आता कामिनी म्हणजे काय आहे किंवा त्याची लागवड अंतर कशी असते किंवा त्याचा पुढं उपयोग कसा केला जातो किंवा त्याचं जे मार्केट आहे, उत्पादन आहे, याच्यावर आपण डिटेल बोललो होतो. आणि तेच जे कामिनीचं मधु कामिनीचं रोप जे आहे ते आज लोडिंग करायचं आपल्या इथं प्लॉटवर चालू आहे, आपल्या नर्सरीवर. तर बघू शकतात आपली ही टीम आहे आणि तिकडं आपली ही अशी गाडी जवळजवळ 3000 रोपं आपल्याला लोडिंग करायच्यात आणि हे कोल्हापूर जिल्ह्यातलं लोकलचंच लोडिंग आहे म्हणायला काय हरकत नाही. तर हे नरंदे या गावासाठी हे लोडिंग आपलं करायचं चालू आहे. तर आता आज पुन्हा एकदा आपण थोडीशी ह्या व्हिडिओमध्ये ज्या शेतकऱ्यांनी मागचा व्हिडिओ बघितला नसेल त्या शेतकऱ्यांसाठी आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा कामिनीची डिटेलमध्ये माहिती आणि ह्या लोडिंगचं थोडंसं आपण माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम आता आपण बघूया <clears throat> कामिनीचे प्लांट्स म्हणजे मधुकामिनी. आता कामिनी मधुकामिनी असं का म्हणतोय, पहिल्यांदा हे क्लिअर करतो की आता हे जे आपण मधुकामिनी म्हणतोय त्याचं जर आपण पान बघितलं तर मित्रांनो बघू शकतो आपण हे अशा पद्धतीनं चपटं लांबुळकं पान असते. आणि जर आपण कलकत्ता कामिनी किंवा गोल कामिनी जर बघितली तर त्याचं जे पान आहे ते असं गोल येतं. जसं आता आपलं बॉक्सवूडचं एक झाड असतं शोचं, जर कोणाला माहीत असेल तर तुमच्या ते लक्षात येईल. थोडक्यात गोल पान येतं आणि हे जे आहे ते असं लांबुळकं, पुन्हा एकदा बघून घ्या. तर हे असं पान जे येतं ते आहे मधुकामिनीचं. आणि ह्या झाडाला छोटी छोटी आता इथं बघू शकतो आपण हे फ्लॉवरिंग म्हणजे फुलं आहेत ते यायचं काम चालू झालेलं आहे. छोटी छोटी पांढरी फुलं असतात. तर अशा पद्धतीनं हे कामिनी काय आहे हे लक्षात आलं असेल. आणि आता ह्याची लागवड जी आहे ती आपण 4x4वर करायची आहे. एकरी जनरली आपल्या प्लॉटमध्ये 2750 झाडं बसतात आणि ह्याची लागवड केल्यानंतर आपल्याला ह्याला फक्त वाढवायचं आहे. जे काही खत पाणी जे आहे ते नियोजन देऊन फक्त त्याची वाढ करायची आहे. आणि वाढ केल्यानंतर पूर्णपणे वाढ झाल्यानंतर आपण ह्याला फक्त याचा जी स्टिक आहे त्याचा वापर करतो. आता ह्या स्टिकचा आपण वापर जर म्हटलं तर आपण जे भेटवस्तू म्हणून बुके देतो, जो फुलांचा बुके असतो, तर त्या बुक्यामध्ये ह्या पानांचा काडीचा वापर केला जातो. आणि ते स्टिक जी असते ती जनरली अर्धा फूट 1 फूट स्टिक काढून दिली जाते.
आणि ती फ्लॉवर मर्चंटवाले जे असतात ते घेत असतात आणि दरसुद्धा चांगला मिळतो. जनरली 1.5-2 रुपये म्हटलं तरी स्टिक जाते. आणि आपल्याला करायचं काहीच नाही, याला फळ घ्यायचं नाही, फूल घ्यायचं नाही, फक्त जी स्टिक आहे ती काढायची आहे आणि बंडल बांधून जशी आपण भाजीची पेंडी बांधतो किंवा इतर पेंडी बांधतो त्या पद्धतीनं हे बंडल बांधून द्यायचा असतो. शेकडा म्हणतो आपण, पण त्याच्यात 70-80 स्टिकच भरल्या जातात. धंद्याची टेक्निक आहे ती शेतकऱ्यांची थोडक्यात, तर त्या पद्धतीने. आणि आता बघू शकतो आपल्या इथं जे काम चालू आहे ते सिलेक्टेड रोपं घेतली जातात. आता बघू शकतो मध्ये मध्ये गॅपिंग झालेलं आहे, तर सिलेक्टेड रोपं घेतली जात आहेत आणि बारकी कमकुवत खराब रोपं थोडक्यात आपण म्हटलं तरी काही हरकत नाही, ती बाजूला काढतोय. खराब म्हणजे असा अर्थ नाही की हे रोप पूर्णपणे डॅमेज होणार आहे, खराब होणार आहे. ह्याला खत पाणी केल्यानंतर ते झाडाची वाढ होणार आहे, कारण हे हाताच्या बोटासारखं प्लस मायनस असते. भरत असताना एकाच वेळेस ही रोपं आपण भरलेली असतात आणि नियोजन केलेलं असतं. पण ज्यावेळेस आता ही रोपाची उंची कमी जास्त होत असते, आता हाच एक प्लॉट डेमो बघू शकतो आपण की रोपाची उंची जी आहे ती कशी कमी जास्त आहे. तर त्या पद्धतीनं रोप उंच आहे, स्ट्रॉंग आहे, ते आपण देणार आहे. आणि कमी उंचीचं रोप आहे ते नेक्स्ट शेतकरी आपले जे असतात ते घेत असतात, कारण आपण त्याला खत पाणी करून शेतकऱ्यांचं जसं बुकिंग आहे, आता हे शेतकरी जवळजवळ 1.5 आठवडा झालं म्हणजे आपल्या मागं लागले होते थोडक्यात की सर बुकिंग केलं आहे पण रोपं कधी मिळतील काय, तर त्यांना सांगितलेलं की स्ट्रॉंग रोपं होऊ द्या, जोपर्यंत आपल्याला खात्री येत नाही तोपर्यंत रोपं देण्यात काय पॉईंट नसतो. मग त्यांना आता जी स्ट्रॉंग झालेली सिलेक्टेड रोपं दिलेली आहेत. आता इथं आपण आलो तर बघूया हे फुलाचं जे मगाशी विषय बोललेलो ते अशा पद्धतीने एक सुगंधी हे फुल असतं, याचा काय उपयोग तर होत नाही पण फुल असतं सुगंधी, शेवटी झाड आहे, फळ फुल काहीतरी राहणार. तर मित्रांनो बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता हे नियोजन आहे. आता हे शेतकरी जुने शेतकरी आहेत, ह्यांनी पहिली पण कामिनीची लागवड केलेली आहे. जवळजवळ पूर्णपणे 4 एकरवर यांची लागवड आहे आणि चांगलं उत्पादनसुद्धा घेत आहेत. आता आपलं मी सगळ्यात जास्त क्वांटिटीवर रोपं म्हटली तर मी नागपूरला चौधरी वडोदा झोलर म्हणून आहेत, चौधरी म्हणून शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी, युवा शेतकरी आहेत, ऊस शेती करत होते. त्यांना मी 1-1.5 वर्षापूर्वी जवळजवळ 9,000 कामिनी म्हणजे हे कामिनी जे प्लांट्स आहेत ते, आणि त्यानंतर इतर त्याला लागणारे म्हणजे आरेका पाम असेल किंवा इतर वेगवेगळे काही झाडं असतात तीसुद्धा बुकेमध्ये वापरली जातात. आपल्याला जर आपण बघत असाल की तर ती एक विशेष पानं असतात, काही इंडोअर प्लांट्स असतात ते, काही आउटडोअर असतात, तर त्याची पण झाडं आपण दिली होती. जवळजवळ 10,000 झाडं म्हणजे इतर 1,000 झाडं अशी 10,000 झाडांचा लोड केला होता आणि तो दिला होता. आता ते सुद्धा प्लॉट चांगला चालू आहे. बाकी 200, 500, 1000 लावलेले शेतकरी तर आपल्याकडे भरपूर आहेत आणि त्या पद्धतीनं हे नियोजन आहे. तर मित्रांनो, बघू शकतो आपण की अशा पद्धतीने आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच शेतकरी कमेंट करत असतात. ॲक्च्युली काय होतं, कमेंट ह्या अशा येत असतात, सर नर्सरी कुठं आहे किंवा आपल्या रोपांचा दर, हे अशा बेसिक गोष्टी ज्या विचारत असतात. तर आता ह्याच्यामध्ये जेवढं मला सांगता येते तेवढं मी सांगत असतो. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ हा जो आहे तो पूर्णपर्यंत पाहायचा आहे. बरेच शेतकरी व्हिडिओ पूर्ण पाहत नसल्यामुळं बऱ्याच गोष्टी स्किप होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा लाईक, शेअर, सबस्क्राईब आपलं प्रोत्साहन वाढवत असते आणि आम्हाला काम करायला प्रोत्साहन येत असते. बेस्ट आपण जी माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न करत असतो आहे. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. थोडंसं आता आपण इकडे फोकस करणार आहे, दुसरे प्लांट्स आहेत, कारण हे शोचे प्लांट्स आहेत, ते शक्यतो जास्त आपल्या चॅनलवर फोकस होत नाहीत. तर त्यासाठी आता आपण आलेलो आहे ह्या प्लॉटवर, तर आपण ते पण बघणार आहे विविध प्रकारचे प्लांट्स. आणि आपण आपल्या मुद्द्यावर परत येणार आहे की नर्सरी आपली लोकेशन हा आपला विषय चालू होता. तर मित्रांनो, नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आपली 35 एकरात 40 वर्ष जुनी, सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला मार्गदर्शन देणारी अशी एकमेव आपली अशी नर्सरी आहे. आणि ह्याच कारणामुळं आपले महाराष्ट्रामध्ये बरेच क्लायंट आहेत की जे सक्सेस आहेत, कोणत्याही फील्डमध्ये असू द्या, कुठली फळबाग असू द्या, फुलशेती असू द्या किंवा वनशेती असू द्या. आता बरेच आपण वनशेतीमध्ये टिश्यू कल्चर सागवान दिलेलं असेल ते असेल तरी ते सुद्धा आपण सक्सेस करून आता तोडणीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा काही प्लॉट आहेत, लवकरच त्याचेसुद्धा आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठीच आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे चॅनल, कारण प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल असं काय गृहीत धरता येत नाही. त्यामुळे सबस्क्राईब केलं तर आपल्याला व्हिडिओ हा मिळणार आहे पाहायला. आणि मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आता ही अशी नर्सरी आहे. आता तिकडं आपलं एक चंदनचं लोडिंग चालू आहे. नाटेकर म्हणून आहेत आपल्याकडे कोल्हापूरचे, स्वतः ते MSc agri आहेत आणि एका नामांकित टिश्यू कल्चर कंपनीमध्ये काम करत होते आणि आता स्वतःची लॅब आहे त्यांची. हे ते ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, आपल्याकडूनच ते प्लांट्स घेऊन जात असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं बरेच नर्सरीवालेसुद्धा आहेत, आपल्याकडून रोपं घेऊन जात असतात. जास्त फोकस हा आपला फार्मर आहे, शेतकरी जगला पाहिजे. आणि आज आलेले भंडारे साहेब हे हाडाचे शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठीच हे असं बघू शकतो आपण रोपं कशी सिलेक्टेड काढून दिली जात आहेत. त्यांचे एक मेंबर आहेत, ते सुद्धा सध्या रोपं काढण्यात व्यस्त आहेत, बघू शकतो आपण. तर मित्रांनो, कामिनी काय आहे, मधु कामिनी त्यात काय प्रकार आहे, लागवड अंतर, उत्पादन, खत पाण्याचं नियोजन काय बोललेलं नाही आपण, बाकीचं सगळं कवर केलेलं आहे. खत पाणी काय मित्रांनो, हे झाड फक्त वाढवायचं आहे, त्यामुळे जेवढं त्याला खाद्य घालता येईल, पाणी घालता येईल तेवढं सिस्टमॅटिक घालायचं आहे. कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी करायची आहे पानं खराब होऊ नये यासाठी किंवा रोपाची कीड आळी रोपावर पडू नये यासाठी. तर अशा पद्धतीनं आपण सर्व पॉईंट कवर केलेले आहेत. तरी पण एखादा जर काय पॉईंट कवर करायचा राहिला असेल तर ते तुम्ही कमेंट करून सांगा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, किंवा कमेंटला प्रतिक्रिया आपण तुम्हाला रिप्लाय देऊन त्याच्यामध्ये डाऊट क्लिअर करू शकतो आहे. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारची लागवड करायची असू द्या, एक वेळ दिलेल्या नंबरवर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा, अपॉइंटमेंट घेऊन या, सविस्तर माहिती मिळते आणि तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळाल्यामुळे प्लॉट हे डेव्हलप होत असतात. आणि येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय, काही हरकत नाही. आता बऱ्यापैकी 50 ते 60% किंवा त्यापेक्षाही जास्त शेतकरी आपल्या नर्सरीवर आलेले नाहीत, पण विश्वासावर फक्त किंवा रेफरन्सवर त्यांनी आपल्याकडं बुकिंग केलेलं असतं आहे आणि त्यांची रोपं त्यांना व्यवस्थित पोचलेली असतात आणि तिथूनच विश्वास निर्माण होत असतो. कारण आता मित्रांनो, एवढी 35-40 एकरात नर्सरी आहे, कोणत्याही प्रकारचं फ्रॉड काम चालत नाही आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे सर्व्हिस ही दिलीच जाते. पण ज्या शेतकऱ्यांना येऊन प्रत्यक्ष बघण्याची इच्छा आहे ते येऊ शकतात, welcome आहे, कधीही या, फक्त कॉल करून या म्हणजे भेट होते. कारण व्याप मोठा असल्यामुळं बाकी पण कामं असतात किंवा बाकीच्या काय पर्सनल कामासाठी आपण जर बाहेर पडलो तर परत भेट होत नाही. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं आहे आणि आपले जे व्हिडिओ असतात ते एकदम सिम्पल असतात मित्रांनो, आणि एकदम आपण जे माइंड कोणत्याही प्रकारचं आपण नोट्स नाहीत, त्यामुळे एखादा जर शब्द इकडे तिकडे होत असेल तर समजून घेत चला. आणि अशा पद्धतीनं आपण जे रिअल आहे ते आपण सगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुमचासुद्धा चांगला प्रतिसाद मिळतो आहे, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. लास्ट बट not least हा जो प्रकार असतो तो आहे की आपण लास्टला ते आभार मानतो आहे, पण मित्रांनो हे सर्व आपल्या ह्या शेतकऱ्यांमुळं शक्य असते. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या असं मी तुम्हाला विनंती पण करतो ह्या व्हिडिओमार्फत. आणि आपला जास्त वेळ न घेता आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.